नांदगाव तालुक्यात शिक्षकांचा सावळा गोंधळ, शाळा सोडून करतात खाजगी व्यवसाय, विद्यार्थ्यांचे भवितव्य अंधारात. नाशिक जिल्ह्यातील नांदगाव तालुक्यातील डॉक्टरवाडी या शाळेवर अनेक दिवसांपासून एकच शिक्षक आहे. आओ जाओ घर तुम्हारा है या म्हणीप्रमाणे कधी शाळेच्या कामाच्या नावाखाली तर कधी वैयक्तिक कामासाठी शिक्षक निघून जातात, असा तालुक्यातील शिक्षकांचा सावळा गोंधळ नित्यनेमाने सुरू आहे. तालुक्यात काही महिन्यांपूर्वी शिक्षकांनी मारामारी करीत पोलीस स्टेशन गाठले होते, तर एक शिक्षक खुनाच्या गुन्ह्यात कारागृहात आहे. जर गुरुजन वर्गच असा असेल तर विद्यार्थ्यांचे काय भविष्य असेल? शासनाचा भरघोस पगार असून देखील काही शिक्षक जमीन खरेदी विक्रीचा व्यवसाय करण्यासाठी शाळा सोडून नांदगाव खरेदी विक्री आणि तलाठी कार्यालयात तळ ठोकून बसतात. शिक्षण अधिकारी प्रमोद चिंचोले यांच्याकडे तक्रार करूनही तसेच केंद्र प्रमुख संजय पवार यांना माहिती देऊन देखील दखल घेतली जात नसल्याचे मत नागरिकांनी व्यक्त केले आहे. दरम्यान डॉक्टरवाडी ग्रामस्थांच्या तक्रारीवरून प्राथमिक शिक्षक विनायक साहेबराव पवार यांना नांदगाव पंचायत समितीचे गट शिक्षणाधिकारी यांना नोटीस पाठवली असून दोन दिवसात खुलासा मागवला आहे. लोकनायक न्यूज करिता प्रतिनिधी अनिल धामणे, नांदगाव, जिल्हा नाशिक.
मी शाळा व्यवस्थापन समिती सद अध्यक्ष आहे. बुधवार, गुरुवार, शुक्रवार चार दिवस शिक्षक न आल्यामुळं आज कायमस्वरूपी शिक्षक देत असले तरच शाळा उघडायची, नाही तर उघडायची नाही.
कधीपासून ही परिस्थिती झाली शाळेची?
दोन वर्षापासून
बुधवारपासून.
बुधवारपासून.
पहिले बी होतीच अशी.
गावात निर्णय घेतला आहे आणि जोपर्यंत इथं शिक्षक कायमस्वरूपी दिले जात नाही तोपर्यंत आम्ही शाळा चालू देणार नाही, तोपर्यंत हा आमचा निर्णय आहे. आता आम्ही अधिकाऱ्याला पोच बी घेतली, अर्ज देऊन पाहिले, पण कुठलाच काही त्याचा उपयोग होत नाही.
स्वरूपी पाहिजे इथं असं
कायमस्वरूपी
शिक्षक पाहिजे बा, असं कायमस्वरूपी नाहीच आहे इथं. जो आहे तो ये राहत नाही.
आमची मुलगी इकडं ही एक तर चौथीत शिकत असते, पण तिला जर काय वाचता येणार, लिहिता येईना, शिक्षक जर कायमस्वरूपी दांडी मारीत राहिल्यावर तर ते काय करते,
बरं. हं, हं. बरं.
काय पूर्ण काय.
विनायक साहेबराव पगार, जिल्हा परिषद शाळा डॉक्टरवाडी, तालुका नांदगाव यांचं ग्रामस्थांची तक्रार प्राप्त झाल्यानंतर त्यांना काल रोजी आपण कारणे दाखवून नोटीस बजावली. तथापि त्यावेळेस काल त्यांच्या पत्नी कार्यालयात येऊन त्यांनी त्यांचं मेडिकल रजेचा अर्ज सादर केलेले. यापूर्वी एक दोनदा त्यांचा जेव्हा प्रकार घडला त्यावेळेस देखील आपण त्यांना कारणे दाखवून नोटीस देऊन त्यांचा खुलासा मागवलेला आहे आणि आपण त्या ज्यावेळेस निदर्शन असेल त्यावेळेस त्याला नोटीस बजावण्यात आलेली आहे.
गावात जे काही शिक्षक आहे ते ते तुमचे खरेदी विक्रीचा व्यवसाय करता जोरात आहे शाळा सोडून, याच्यावर तुम्ही काय कारवाई करणार?
अ, अशा प्रकारची ज्या शिक्षकांची तक्रार असेल शाळा सोडून अ, बाहेर गेल्याची, संबंधित मुख्याध्यापकांची अथवा ग्रामस्थांची, त्यांच्यावर रीतसर चौकशी करून पुढील कारवाई प्रस्तावित केली जाईल.
जर तुम्हाला व्हिडिओ व्हायरल झाले, प्रत्यक्ष दिसलं तर ऑन the spot काय कारवाई करणार?
आम्ही त्याची चौकशी करून त्याचा अहवाल वरिष्ठ कार्यालयात सादर करू.